30 वर्षांपासून दुर्लक्षित रस्ता, नागरिक त्रस्त. शेवगावच्या भातकुडगाव दहिगाव रस्त्याचे त्वरित काम करा, नागरिकांची मागणी. शेवगाव तालुक्यातील नागरिकांचा रस्त्याच्या दुरवस्थेला कंटाळा. 30 वर्षांपासून दुर्लक्षित रस्ता आणि पुलाच्या कामाची मागणी जोरात. शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी परिसरातील नागरिकांना गेली अनेक वर्षे खराब रस्त्यांमुळे हाल सोसावे लागत आहेत. भातकुडगाव फाटा ते दहिगावने हद्द या प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक 30चं रस्त्याचं काम जवळपास 30 वर्षांपूर्वी झालं होतं. तेव्हापासून फक्त डागडुजी करून वेळ मारून नेली जात आहे. या रस्त्यावरून दररोज शाळकरी मुले, रुग्ण, शेतकरी आणि नागरिक प्रवास करतात. पण रेड्डी नदीवरील पुलाच्या अभावामुळे पावसाळ्यात वाहतूक पूर्ण बंद होते. त्यामुळे अनेक वेळा रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाहीत, तर शाळकरी विद्यार्थ्यांचे शिक्षणही अडते. नागरिक शेषराव आप्पा आपशेटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेल्या निवेदनात तातडीने या रस्त्याचे मजबूतीकरण, डांबरीकरण व पुलाचे काम सुरू करावे अशी मागणी केली आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या भागात कृषी विज्ञान केंद्र, शाळा, बँका, कारखाने व धार्मिक स्थळे असल्यामुळे नेहमीच वाहतूक असते आणि रस्त्याच्या दुरवस्थेमुळे त्रास वाढतो आहे. ग्रामस्थांचे सांगणे आहे की वारंवार तक्रारी करूनही अद्याप काहीही हालचाल नाही, त्यामुळे संतापाचे वातावरण आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.